नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
तळेगावात उद्यानातील झुकझुक गाडी बंद, बालचमूंचा हिरमोड. तळेगाव दाभाडे स्टेशन परिसरातील अल्टिनो कॉलनी येथील नगरपरिषदेच्या सरसेनापती उमाबाई दाभाडे उद्यानाची दुरावस्था झाली आहे. या उद्यानाचे उद्घाटन मोठा गाजावाजा होऊन जानेवारी 2022मध्ये झाले. हे उद्यान लहान मुलांचे आकर्षण ठरले होते, परंतु तेथे लहान मुलांसाठी चक्कर मारण्यासाठी असलेली झुकझुक गाडी गेले 2 ते 3 महिने झाले बंद आहे. यामुळे बालचमूंचा हिरमोड झाला आहे. सध्या तळेगाव दाभाडे शहरातील आणि सभोवतालच्या परिसरातील ग्रामीण भागातील बालचमू पालकांसह झुकझुक गाडीत बसण्यासाठी मोठ्या आशेने तेथे येतात, परंतु गाडी बंद असल्यामुळे त्यांची निराशा होत आहे. तेथे जाऊन आशिष खांडगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांसोबत पाहणी केली असता या गाडीचा रूळ खराब झाला असून रुळामधील लाकडी पट्ट्या खराब झाल्या आहेत, काही कुजलेल्या आहेत असे दिसून आले. शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या असल्यामुळे परिसरातील मुले तेथे झुकझुक गाडीत बसण्यासाठी गर्दी करत आहेत, परंतु गाडी बंद असल्यामुळे त्यांना गाडीत बसून सफर मारायला मिळत नसल्यामुळे निराश होऊन परत जावे लागत आहे. त्यामुळे त्यांचा हिरमोड होत आहे. तरी सदर गाडी तातडीने चालू करण्यात यावी. निदान राहिलेल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यात तरी बालचमूंना झुकझुक गाडीत बसण्याचा आनंद लुटता येईल. तसेच या उद्यानामधील गवतास बरेच दिवसापासून पाणी दिले नसल्यामुळे गवत सुकले आहे. झोके, घसरगुंडी आदी खेळण्याचे साहित्य खराब झाले असून धोकादायक झाले आहे. लहान मुले त्यावर खेळतात, यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता आहे. याबाबत प्रशासनाने दखल घ्यावी अशी पालकांची मागणी आहे. तसेच उद्यानाची वेळ फिक्स करण्यात यावी अशी परिसरातील आशिष खांडगे, दिनेश निळकंठ, विनोद जोगदर, नितीन पोटफोडे, खैतान सिंग खिची, मयूर निळकंठ आदी नागरिकांची मागणी आहे. तळेगाव दाभाडे येथील अनेकांचे पाहुणे परगावी आहेत. त्यांची मुले म्हणतात, मामाच्या गावाला जाऊया, तळेगावला झुकझुक गाडीत बसूया, पण ही गाडीच बंद आहे. येथे आल्यावर त्यांची निराशा होते. तरी प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी नागरिकांची मागणी आहे.
आज या ठिकाणी या ट्रेनमध्ये कमीत कमी एका टायमाला 20 ते 25 मुलं बसतात. या ट्रेनच्या सेफ्टीच्या दृष्टीने आज ही लाकूड बघा, काय क्वालिटीचं लाकूड आहे आणि हा स्क्रू, एवढीशा स्क्रूवर ही ट्रेन फिट केलेली आहे. उद्या जर इथं काही दुर्घटना घडली, एखाद्या मुलाला दुखापत झाली तर त्याचा खर्च कोण करणार? प्रशासन इथं काही लक्ष देत नाही. प्रशासनाचं अगदी दुर्लक्ष आहे. नाही त्या गोष्टीकडं प्रशासन लक्ष देत आहे, पण ज्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. आणि संध्याकाळच्या टायमाला इथं लोक पण नसतात, गार्डनवाले कोण माणूस एक पण इथं फिरकत नाही. या ठिकाणी मोठा हायमास्क लावलेला आहे, पण हा हायमास्क काही उपयोगाचा नाही आहे. हा रात्रभर बंद असतो.
मग हा लावण्याचं कारण काय आहे? जर तुम्हाला संध्याकाळी गार्डन उघडं ठेवायचं नाहीये तर मग लाईट कशासाठी लावली? प्रशासनाने नाहक खर्च केलाय समजा, तर संध्याकाळी लोक येणार आहे म्हणून तर लाईट लावली. तर संध्याकाळी 7 वाजताच गार्डन बंद करून टाकतात. मग लोकांनी, म्हाताऱ्या माणसांनी जेवल्यानंतर फिरायचं कुठं, जायचं कुठे? मग जर एखाद्या आजींना किंवा आजोबांना बसायचं असेल तर गार्डन जर बंद आहे 7 वाजता तर ते कुठं जाणार, कसे जाणार? आणि कॉलनीमधल्या बऱ्याच महिलांच्या पण तक्रार आहेत की आम्हाला टायमावर आतमध्ये सोडत नाही. आणि लहान मुलांच्या पण तक्रारी आहेत की आम्ही आतमध्ये खेळायला आलो तर इथले जो स्टाफ आहे तो आम्हाला बाहेर हुसकून लावतो. अशी माझ्या प्रशासनाकडे विनंती आहे की यांनी जातीने थोडंसं लक्ष देऊन गार्डनची दुरवस्था ही चांगली अवस्था करण्यात प्रयत्न करावा.
गार्डन आहे ना, 7-8 महिने झाले बंद आहे, वेळेवर ते उघडतच नाही. आणि मिनी ट्रेनसाठी आखे तळेगाव वडगाववरून लोक परत ते रिटर्न जाते. छोटा गेट ते उघडला तरी 4:30-5 वाजता छोटा गेट तो उघडते आणि 6 वाजता परत बंद करते. त्याच्यामुळे लवकर ते लवकर मिनी ट्रेन चालू करा आणि ते.
गार्डनमध्ये कुठे कुणाला बसून देत नाही, काही नाही. पोरांना खेळत असताना हाकलून देतात आणि व्यवस्थित निगराणी नाही करत. त्याच्यामुळे जसं मिनी का ते आपले रेल्वेचे का नाही चालू करायचं, दुरुस्ती करायचं, एवढं विनंती आहे.
सोयी करताच केले ना गार्डन, पण लक्ष देणारं पाहिजे ना कुणीतरी, लक्ष द्यावं. इथं काय चाललंय काय नाही, गार्डन कसं आहे, झाडं सुकल्यात का काय, त्यांना पाणी नाही वेळेवर, गेट उघडत नाही वेळेवर. काही काही लोक रिटर्न जातात नाराज होऊन.
नमस्कार, मी दिनेश निळकंठ, इथला रहिवासी, अल्टिनो कॉलनीमधला. आज या आपल्या ऐतिहासिक भूमीमध्ये जिथे आंबेडकरांचं मोठं स्मारक आहे, तिथे नगरपालिकेने खूप असं चांगलं गार्डन निर्माण केलं होतं. पण आज प्रशासकीय काळामध्ये त्याची जी झालेली दुरावस्था आहे, तर आमच्या इथल्या नागरिकांना त्याचा खूप त्रास सहन करावा लागतोय. आणि इथे असलेली जी मिनी ट्रेन आहे, हे तळेगावचं वैभव असून या वैभवाचं या प्रशासनाचं दुर्लक्ष असल्यामुळे अक्षरशः त्याचा बोजवारा उडलेला आहे. तर माझी आमच्या सर्व कॉलनीच्या वतीनं विनंती आहे की जर प्रशासनानं थोडं लक्ष घातलं तर हे आपल्या ऐतिहासिक भूमीमध्ये असलेलं तळेगावचं भूषण असलेली ही मिनी ट्रेन आहे, ही जर व्यवस्थित चालू झाली तर नगरपालिकेला उत्पन्नाच्या साधनाबरोबरच तळेगावचं नाव लौकिक होण्यास मदत होणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.